आज धुळे येथे महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री तथा पर्यटन विकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत, भाजपाचे महामंत्री विजयभाऊ चौधरी यांच्या उपस्थितीत, नाशिक मर्चंट बँकेचे चेअरमन तथा विद्यमान संचालक प्रकाश दायमा यांचा भाजपामध्ये जाहीर प्रवेश झाला. यावेळी सटाणाचे आमदार दिलीप बोरसे, धुळे येथील भाजपाचे अध्यक्ष अनुपम अग्रवाल, नामको बँकेचे संचालक कैलास शेठ सोनवणे, भाजपाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष समीर समदडिया हे यावेळी उपस्थित होते. अंजनी सूर्य लॉन्स अँड गार्डन आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच एस बी, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी शून्य सहा. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा पंच्याण्णव दहा, तसेच नव्याण्णव बावीस एकतीस त्रेचाळीस पंधरा. अजय निकम, सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणनव्वद बावन्न. श्याम निकम, अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट शून्य सहा बावन्न. संजय निकम, ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव बावीस पस्तीस. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग, प्रशस्त रूम बेड सह अटॅच एस बी, गरम पाण्याची व्यवस्था.